नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून आपण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना गेल्या 18 महिन्यापासून DA थकबाकीची वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर आली आहे. या कर्मचाऱ्यांना लवकरच सरकारकडून मोठी भेट मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना 18 महिन्याचा थकबाकी DA सरकार देणार आहे. जाणून घ्या अपडेट पुढील प्रमाणे. केंद्र सरकारने अलीकडेच 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकाच्या DA आणि DR मध्ये 4% वाढ केली आहे. काळात केंद्र सरकारने कोरोनाच्या काळात रोखलेल्या 18 महिने DA थकबाकीत काही सांगितले नाही. ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस श्री श्री कुमार यांनी नॅशनल काउन्सिल स्टाफ साईट बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला होता. आता यावर शासन निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. कर्मचाऱ्यांची बाजू मांडताना श्री कुमार सचिव यांनी DOPT यांनी सांगितले की कर्मचाऱ्यांना 18 महिन्याची थकबाकी DA मिळेल. नवीन वर्षात कर्मचारी आणि पेन्शनधारकांना DA आणि DRची थकबाकी म्हणून भेट दिली जावी. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना दिलेली रक्कम थांबवली, त्यामुळे 34,402.32 कोटी रुपयाची बचत झाली. DA थकबाकीचा मुद्दा यापूर्वी अर्थ मंत्रालयाकडे मांडण्यात आला आहे. नॅशनल जॉईंट काउन्सिल ऑफ ॲक्शनचे वरिष्ठ सदस्य आणि ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस श्री श्री कुमार म्हणाले की कर्मचाऱ्यांच्या हिताशी संबंधित मुद्देसह जुनी पेन्शन बहाल करणे आणि इतर अनेक मागण्यांचा समावेश आहे. या सर्वांशिवाय 18 महिन्याच्या DA आणि DR पेमेंटवर चर्चा सुरू आहे, जी कोरोना व्हायरस काळात थांबवली होती. Staff side national council cabinet सचिवांना 18 महिन्याची DA थकबाकी मंजूर केली आहे, हेही अर्थात अर्थ मंत्रालयाला कळविण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की पेन्शनधारक आणि केंद्रीय सरकारी कर्मचारी कोरोनाच्या काळात रोखून धरलेली 18 महिन्याची DA थकबाकी भरण्याची मागणी करीत आहे. केंद्र सरकारने यंदाच्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितले की अनेक कर्मचारी संघटनेची थकबाकी भरण्यासाठी अर्ज केले आहेत. तथापि सरकारने स्पष्टीकरण सांगितले की DA थकबाकी सोडणे सध्याच्या परिस्थितीत व्यावहारिक नाही. म्हणजेच केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना 34,000 कोटीपेक्षा जास्त DA आणि DR रक्कम देणार नाही. केंद्र सरकारची वित्तीय तूट अद्यापही FRBM कायद्यात नमूद केलेल्या पातळीपेक्षा दुप्पट आहे, असे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले. त्यामुळे DA आणि DR थकबाकी भरणे शक्य नाही. श्री श्रीकुमार म्हणाले की अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना 6% व्याजासह पैसे द्यावे लागतील. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने जानेवारी 20 ते जून 2021 पर्यंत 18 महिन्याची महागाई भत्ता आणि 3 हप्ते बंद केले. त्यावेळी सरकारने आर्थिक परिस्थिती बिकट असल्याचा दावा केला होता. राष्ट्रीय मंत्री परिषद सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवांसोबत झालेल्या बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला होता. थकबाकीची रक्कम मिळेल अशी आशा कर्मचाऱ्यांना होती. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केंद्र सरकारने ही मागणी पूर्णपणे फेटाळून लावली. श्री श्रीकुमार म्हणतात की सरकारची भावना बदलली आहे. 2020च्या सुरुवातीला कोविड-19 साथीच्या आजारामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या DA आणि DR वर निर्बंध लादले होते. त्यावेळी केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांची 11% DA बंद करून कोट्यावधी रुपयाची बचत केली होती. त्यानंतर 18 महिन्याची थकबाकी भरण्यासाठी कर्मचारी संघटनेने सरकारला अनेक पर्याय सुचवले. त्यामध्ये एकाच वेळी थकबाकी भरण्याचाही समावेश होता.
तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.